चिमूर वरोऱ्यात सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान. पालकमंत्री उईके यांची अतिवृष्टीग्रस्त शेतांची पाहणी. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, ashok uike यांची ग्वाही. नुकसानीचा अहवाल शासन स्तरावर त्वरित पाठविला जाणार. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे, कृषी राज्यमंत्री जयस्वाल. Chandrapur जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान आता शासनाच्या मदतीचा किरण दिसू लागला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री डॉक्टर ashok uike यांनी चिमूर आणि वरोरा तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांची प्रत्यक्ष शेतावर जाऊन पाहणी केली. सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाल्याचं त्यांनी मान्य करत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. पाहुयात ते पाहणी दौऱ्यावर असताना काय म्हणाले.
नुकसान आहे.
Chandrapur जिल्ह्यामध्ये चिमूर तालुक्यामध्ये प्रवास केला असता आज आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभे आहोत, आपण नितीन लक्ष्मणराव खापणे यांच्या शेतामध्ये हा शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण उभे आहो. आपण इथलं आपण सोयाबीन पाहिलं असता लक्षात येते का शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर गेल्यानंतर वास्तविकता लक्षात आलेली आहे. या चिमूर तालुक्यामध्ये 7400 हेक्टरच्या दरम्यान शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं. आणि आज मी प्रवास केला असता माझ्यासोबत यंत्रणा पूर्ण आहे, जिल्हाधिकारी आहे, शिव आहे आणि सन्माननीय या भागाचे लोकप्रिय आमदार बंटीभाऊ भांगडिया आहे. निश्चितच आम्ही हा जो विशेष बाब म्हणून या इकडल्या या परिसरातल्या शेतकऱ्यांना सोयाबीनवर अनुदान कसं मिळेल, नुकसानाची भरपाई कशी मिळेल यासाठी 100% प्रयत्न.
पहिल्या दृष्टीमध्ये म्हणजे जी आकडेवारी समोर आली, किती नुकसान आहे जिल्ह्यात सोयाबीनच्या पिकांचं?
पिकांचं 80% नुकसान झालेलं आहे.
80% नुकसान. तुम्ही स्वतःही मान्य केलं की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, पण यायला उशीर नाही झाला का तुम्हाला?
निश्चित निश्चित निश्चित.
म्हणजे काल मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतरच पहिल्यांदा तुम्ही पाहणी केली.
नाही, याच्यानंतर येऊन गेलो मी.
कृषी राज्यमंत्री Ashish jayswal यांनी देखील विदर्भातील परिस्थिती गंभीर असल्याचं सांगत पंचनाम्याचा अहवाल शासनाकडे तातडीने पाठवण्यात येईल असे स्पष्ट केले. दरम्यान भिसी, वाहनगाव, बोथली, खामगाव, चारगाव आणि भेंडाळा परिसरातील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत मंत्र्यांनी त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. चिमूर तालुक्यात तब्बल 3017 हेक्टर क्षेत्र बाधित असून 3418 शेतकरी प्रभावित झाले आहेत. तर वरोरा तालुक्यात 592 हेक्टर क्षेत्र व 1408 शेतकरी नुकसानीला सामोरे गेले आहेत. शासनाकडून आता कितीपत मदत दिली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.